अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या supriya vibes या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. आजचा हा स्वामी संदेश तुमच्या जीवनात एक आनंदाची बातमी घेऊन येईल, परंतु हा स्वामी संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे, त्यामुळे तुम्हाला स्वामींचा साक्षात्कार होणार आहे. स्वामी सांगतात, तू सदैव माझं चिंतन करत राहा, कोणत्याही गोष्टीची चिंता करू नको. स्वामी म्हणतात, जो भक्त सदैव माझं चिंतन करतो मी सदैव त्याच्या सोबत असतो. प्रत्येक क्षणी तू माझे चिंतन कर आणि माझ्यावर स्वतःला सोपवून दे, मी सदैव तुझे रक्षण करेन. तू उगाच छोट्या छोट्या गोष्टींचे टेन्शन घेत आहेस बाळा. वाईट काळात तसेच वाईट वेळेत विचार करण्यापेक्षा तू माझे नामस्मरण कर, चिंतन कर, तुला आपोआप मी मार्ग दाखवेन. तू स्वतःला माझ्या चरणांवर समर्पित कर, तुझे सगळे संकट माझ्या चरणांवर समर्पित कर, तुला काहीच करण्याची गरज पडणार नाही. सगळं काही आपोआप तुझ्या आयुष्यात घडेल, सगळं काही व्यवस्थित होईल. जे तुझ्यासाठी मंगल आहे, जे तुझ्यासाठी चांगलं आहे, ते तुझ्यासोबत आपोआप घडेल. तू फक्त आणि फक्त माझे चिंतन कर. जी लोक तुझ्या भक्तीच्या आड येत आहेत त्या लोकांपासून दूर राहा, कारण अशी लोक तुझ्या पुढील आयुष्यात तुला घातक ठरू शकतात, तुझी भक्ती कमी करू शकतात. तू कोणत्याच लोकांवर विश्वास ठेवू नको, फक्त एकदा माझ्यावर पूर्ण समर्पित होऊन विश्वास ठेव. मी तुझ्या सोबतच आहे. फक्त तुझ्या डोळ्यांवर अंधकाराची पट्टी बांधलेली आहे, ती पट्टी एकदा खोल आणि तुझ्या हृदयाचे जे डोळे आहेत ते उघड. तू मला तुझ्या समवेत अनुभव करशील. बाळा, जोपर्यंत तू पैसे कमवत आहेस तोपर्यंत तू दुसऱ्यांच्या उपयोगी पडत आहेस, तोपर्यंत सगळे तुझ्यावर प्रेम करतील. पण माझे प्रेम हे निस्वार्थ आहे. मी शेवटपर्यंत तुझ्यावर प्रेम करत राहील. तू फक्त एकदा माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझाच आहे. मी अनंत ब्रह्मांडात सामावलेलो आहे, परंतु या मोहमायेत तू पूर्णपणे अडकला आहेस. यातून बाहेर ये. जोपर्यंत तू यातून बाहेर येणार नाहीस तोपर्यंत तू माझ्याशी कसा एकरूप होशील? जर एकांतात बसून विचार केला तू कोण आहेस? तुझ्या आतमधल्या शक्तीला ओळख. मी तुझ्या आतच आहे, परंतु तू या मोहमायेत इतका भरकटला आहेस, यातून बाहेर ये. एकांतात बसून माझं चिंतन कर, तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तू माझाच अंश आहेस बाळा, परंतु तू हे विसरला आहेस. सगळं काही तुझ्यासाठी शक्य आहे. कोणतीच गोष्ट अशी नाही की तू ती करू शकत नाही. तू सगळ्या संकटांना तोंड देऊ शकतोस. तू खूप श्रीमंत होऊ शकतोस. सगळी यश, सगळी धनसंपत्ती, ऐश्वर तुझ्या पायाशी खेळू शकते. परंतु तू स्वतःला ओळखलंच नाही. सगळ्यात आधी तू स्वतःला ओळख. तू माझा अंश आहे हे ओळख. कोणत्याच गोष्टीचा अतिरिक्त विचार करू नको. सगळं काही माझ्यावर सोपव आणि फक्त तुझे कर्म करत राहा. दिवसभराची तुझी जी काही कर्म असतील, जी काही कामं असतील, ती झाल्यानंतर रात्री झोपायच्या आधी ती माझ्या चरणी समर्पित कर आणि काही दिवसातच तुला चमत्कार बघायला भेटेल. हा संदेश ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत ऐकला असेल त्यांचं आयुष्य खरंच आता बदलणार आहे, कारण स्वामी माऊलींनी हा संदेश त्याच भक्तांसाठी पाठवला आहे जो भक्त त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा, समर्पण व विश्वास ठेवतो. आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि आपल्या सुप्रिया वाईब्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.